हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जाऊ. तर मुलांचा हट्टीपणा, मुलांची चिडचिड, मोठ्यांशी उद्धटपणे बोलणे, मोठ्यांचं न ऐकणे, आईवडिलांचा अनादर करणे किंवा मोठ्यांचा अनादर करणे, कुठली गोष्ट आपली सांगितलेली ते ऐकत नाही, अशा गोष्टी तुमच्या बाबतीत होत असतील, तुमची मुले असं करत असतील तर तुम्हाला एक छोटासा उपाय करायचा आहे. त्याआधी मला तुम्हाला सांगायचं आहे की मुलांना नजर खूप लवकर लागते. आता बघा, आपण म्हणतो की एखादा मुलगा चांगला वागत असेल, चांगला बोलत असेल तर काय होतं की समोरचा म्हणतो की किती हुशार मुलगा आहे हा, किंवा आपलीसुद्धा आपण पण म्हणत असतो आपल्या मुलांना की माझं मूल किती हुशार आहे, माझ्या मुलाला अभ्यासात किती छान प्रगती होते किंवा चांगले मार्क्स मिळाले, तरीसुद्धा आपण म्हणतो, तर आपलेसुद्धा मुलांना नजर लागते. तर या गोष्टी झाल्यामुळे सुद्धा मुलं चिडचिड करतात. तर या गोष्टी जर तुमच्या बाबतीत होत असतील, तुमची मुलं जर अशी वागत असतील तर तुम्ही हा छोटासा उपाय नक्की करा. नक्की करून बघा, तुमच्या मुलांमध्ये तुम्हाला 4 ते 5 दिवसात तुम्हाला फरक दिसणार आहे. 4 ते 5 दिवसात तुम्हाला याचा रिझल्ट दिसेल 100%. हा अगदी प्रभावी उपाय आहे. प्रत्येक आईने हा उपाय आपल्या मुलांसाठी करायचा आहे. आपल्याला वाटतं ना की आपलं मूल चांगलं वागावं, चांगलं राहावं, अध्यात्म त्याने करावं. जसं आपण अध्यात्मात आलो आहोत तसं आपल्या मुलाने सुद्धा थोडंफार तरी म्हणजे रामरक्षा वाचावं किंवा देवाधर्माचं काहीतरी करावं. मुलं आता सगळं विसरले आहेत. या गोष्टी मुलांना पटत नाही. त्यामुळे होतं काय, हा त्यांचा उद्धटपणा वाढत जातो आणि त्यामुळे त्यांचं हे खूप मोठं नुकसान आहे. त्यांच्या हा फ्युचरचा प्रश्न आहे. त्यांचं फ्युचर खूप खराब होणार आहे आणि ते चांगलं करणं आपल्या आईवडिलांचं हे कर्तव्य असतं. म्हणून प्रत्येक आईने हा छोटासा उपाय करायचा आहे आपल्या मुलांसाठी, किंवा ज्या घरात आई नसेल त्या घरात वडिलांनी केला तरीसुद्धा चालेल. आई वडील कोणी हा उपाय करू शकतं किंवा आजी बाबा आपल्या नातवंडांसाठी हा उपाय करू शकतात. तर तुम्ही हा उपाय नक्की करा. आपल्या गुरुमाऊलींनी खूप छान उपाय हा दिलेला आहे, तर तुम्ही हा नक्की करा. बघा, तुमच्या मुलांमध्ये तुम्हाला 4 ते 5 दिवसात याचा रिझल्ट दिसणार आहे. तुमचं मूल खूप शहाण्यासारखं वागू लागणार आहे. तर आता मी तुम्हाला सांगते की तुम्हाला काय उपाय करायचा आहे. पहिला उपाय आहे, आई किंवा वडील जे कोणी हे करणार असतील तर त्यांनी काय करायचं आहे, मुलांच्या डोक्यावर उजवा हात ठेवायचा आहे आपला. उजवा हात ठेवल्यानंतर 11 वेळा रामरक्षा स्तोत्र वाचायचं आहे.
आता 11 वेळा कसं वाचायचं? रामरक्षा स्तोत्र 10 ओव्यांपर्यंत 10 वेळा वाचायचं आणि 11व्या वेळा ते पहिल्यापासून तर 11व्या ओवीपर्यंत वाचायचं आहे. म्हणजे 11व्या ओवीला फलश्रुती आहे, फलश्रुतीसहित वाचायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही 10 वेळा वाचणार तेव्हा फलश्रुती वाचायची काही गरज नाही. आणि दुसरा उपाय म्हणजे की मुलांच्या डोक्यावर हात ठेवून 11 वेळा तारक मंत्र म्हणणे. तारक मंत्र म्हणायला काही वेळ लागत नाही. 11 वेळा म्हणायला सुद्धा तो म्हणजे 3 ते 4 मिनटं त्याला लागणार आहे. हा आहे आपला दुसरा उपाय. तिसरा उपाय आहे मुलांच्या डोक्यावर हात ठेवून 11 वेळा मारुती स्तोत्र म्हणणे. चौथा उपाय आहे मुलांच्या डोक्यावर हात ठेवून कालभैरवाष्टक म्हणणे. मारुती स्तोत्र, कालभैरवाष्टक हे आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे. पाचवा उपाय आहे मुलांच्या डोक्यावर हात ठेवून 3 वेळा हनुमान चालिसा म्हणणे. सहावा उपाय आहे शनिवारी हनुमानाच्या मंदिरात आपल्या मुलांना आपण घेऊन जायचं आहे आणि तिथे नेल्यानंतर 11 लवंगाची माळ घरूनच ती करून घेऊन जायची आहे. 11 लवंग घ्यायच्या आणि त्याला एक एक गाठी मारायची आहे. अशी तुम्हाला माळ तयार करायची आहे. एक पांढरा दोरा घ्यायचा साधा आणि त्यात 11 लवंग घ्यायच्या आणि एक एक लवंग गाठ मारत जायची. अशी 11 लवंगांची माळ आपल्याला तयार करायची आहे आणि ती मुलांच्या हातून आपण ती मारुती रायाला वाहायची नाही आहे, सॉरी वाहायची नाही आहे, त्यांना धारण करायची आहे. तर ती मुलांच्या हातानेच ती धारण करायची आहे. मुलांना सांगायचं धारण करायला की तू ती माळ धारण कर. आणि जर आता जर मुली असतील, मुलगी असेल तर मुलगी हे करू शकत नाही, म्हणजे मारुतीरायांना आपण हात लावू शकत नाही बऱ्याच ठिकाणी. तसं तर काही हरकत नाही, म्हणजे मारुतीरायाला जर आपण आपला भाऊ मानला आहे, आपले वडील मानला आहे तर काही हरकत नाही. स्त्रियांनी किंवा मुलींनी म्हणजे माळ अर्पण केली तरीसुद्धा चालतं. पण ठीक आहे, तुमच्या मनात जर ती शंका असेल तर मुलीसाठी तुम्ही जर हा उपाय करणार असाल तर मुलीने तिथे 11 लवंगांची माळ मारुतीरायाच्या पायाशी ठेवली तरीसुद्धा चालेल. आणि हे झाल्यानंतर तिथे तुम्हाला जे काही भाविक आले असतील मंदिरात त्यांना बत्तासे प्रसाद म्हणून वाटायचा आहे किंवा साखर फुटाणे प्रसाद म्हणून त्यांना वाटायचा आहे. तुम्हाला हे उपाय करायचे आहेत जे मी तुम्हाला सांगितले. 6 उपाय तुम्हाला करायचे आहेत, तर तुम्ही हे उपाय नक्की करा. तुमच्या मुलांना मारुती रायांचा आशीर्वाद मिळणार आहे. आणि आपल्याला माहिती आहे की मारुती राया आपल्यासाठी आपलं कवच असतात, म्हणजे ते आपलं रक्षण करत असतात. तसंच म्हणजे आपल्या मुलांना नजर लागू नये, त्यांच्या अभ्यासात त्याचा प्रभाव पडू नये. असं काय होतं, नजर लागल्यामुळे मुलांना वाईट स्वप्न दिसतात किंवा त्यांच्या अभ्यासावर त्याचा परिणाम होत असतो. म्हणून आपल्याला मारुतीरायाची सेवा करणं खूप गरजेचं आहे. तर तुम्ही या गोष्टी करा. आणि कालभैरवाष्टक, रामरक्षा स्तोत्र हे तर खूप खूप म्हणजे रामरक्षा स्तोत्राचे तर म्हणजे खूप म्हणजे खूप प्रभावशाली आहे रामरक्षा स्तोत्र. रामरक्षा स्तोत्र जेव्हा आपण आपल्या आयुष्यात म्हणायला सुरुवात करतो तर आपल्या भोवती एक संरक्षण कवच तयार होत असतं आणि आपल्या बाबतीत ज्या काही वाईट गोष्टी घडत असतात तर त्या गोष्टी चांगल्या व्हायला सुरुवात होत असते. तर त्याबद्दल पण मी एक व्हिडिओ करणार आहे की रामरक्षाचं काय महत्त्व आहे. रामरक्षा स्तोत्र तसं तर सगळ्यांनी वाचायला पाहिजे, खूप प्रभावशाली आहे ते, म्हणून रामरक्षा स्तोत्राला खूप महत्त्व आहे. तुम्ही हे उपाय करा आणि बघा तुम्ही तुमच्या मुलांमध्ये 4 ते 5 दिवसात तुम्हाला फरक जाणवणार आहे. आणि फरक जाणवेल, पण एकच उपाय करू नका. जे सगळे मी तुम्हाला जेवढे उपाय सांगितले ते सगळे तुम्हाला करायचं आहे. 4 ते 5 दिवसात तुम्हाला याचा रिझल्ट दिसणार आहे. 1-2 दिवसातच तुम्हाला फरक जाणवेल. तुम्ही 4-5 दिवस करा, 8-10 दिवस करा, पण 4-5 दिवसात तुम्हाला नक्की तुमच्या मुलांमध्ये फरक दिसेल. तुमच्या मुलांमध्ये फरक दिसेल तोपर्यंत तुम्ही केलं तरीसुद्धा चालेल, काही हरकत नाही. आपल्या मुलांसाठी एवढं आपल्याला करणं गरजेचं आहे. तुम्ही करून बघा हा उपाय. आपल्या गुरुमाऊलींनी आपल्याला हा छोटासा उपाय दिला आहे, काही हरकत नाही. आपण वेळेत वेळ काढून हा उपाय करू शकतो. आपल्या मुलांच्या भविष्यासाठी आपण हे नक्की करायला हवं. ज्यांना कोणाला किंवा ज्यांना कोणाला हा त्रास असेल, तुम्हाला नसेल पण एखाद्याचा मुलगा असेल किंवा मुलगी असेल, त्यांना हा भयंकर त्रास असेल की मुलं अजिबात ऐकत नसतील, हट्टीपणा करत असतील, अभ्यास करत नसतील, सतत मोबाईल आणि टीव्हीच्या समोर बसत असतील, यामुळे होतं काय, त्यांच्या भविष्यावर परिणाम होतो, त्यांच्या शरीरावर खूप मोठा परिणाम होत असतो. तर जर तुमच्या बाबतीत असं घडत नसेल, तुमचे मुलं असं करत नसतील, तर ज्याला याची गरज असेल, तुमचे रिलेटिव्ज असतील किंवा तुमचे फ्रेंड सर्कलमध्ये कोणी असेल, तर त्यांना तुम्ही हा व्हिडिओ शेअर नक्की करा. म्हणजे त्यांच्या आयुष्यात तरी काहीतरी बदल घडतील, त्यांच्या मुलांमध्ये सुधारणा होईल. तर अगदी छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. तर बघा, तुमच्या मुलांमध्ये तुम्हाला बदल करायचा असेल तुम्ही करू शकता, किंवा कोणाला याची गरज असेल, दुसऱ्यांचे मुलं असेल त्यांना तरी हा व्हिडिओ पाठवा. आणि माझा आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.